नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. आजच्या बुलेटिनमध्ये आपल्याला देगलूर शहरातील सराफा मार्केटवर नजर टाकायला मिळणार आहे. या तिन्ही महिन्यांमध्ये लग्न मंगल कार्यालयाचा शुभ मुहूर्त ठरलेला असल्याने अनेक गोरगरीब कुटुंबांतील मुलींचे लग्न ठरलेले असतात. पण सोन्याचे दर वाढल्यामुळे दागिने खरेदी करण्यासाठी गोरगरीब जनता फार चिंतेत आहे. सोन्याचे दर गगनाला भिडलेले आहे आणि महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव नाही असे अनेक गोरगरीब जनतेचे प्रश्न आहेत. शेतकरी, कष्टकरी मजूर, छोटे व्यापाऱ्यांची अवस्था फार बिकट झालेली दिसत आहे. एप्रिल महिन्यात उष्णतेची लाट तीव्र झालेली आहे, ज्यामुळे लहान विद्यार्थी, वयोवृद्ध व सर्व नागरिकांनी स्वतःची काळजी घेणे वाढत आहे. त्यांच्यामुळे उन्हात अत्यंत आवश्यक काम असल्यास घराच्या बाहेर पडावे, कोणत्याही कार्यक्रमात गेल्यास थंड वाऱ्याला बसण्याचे प्रयत्न करावे.
जनता आहे, धंदा करणं मुश्किल झालेलं आहे. आणि ह्या गोष्टीला आता धनदांडग्या लोकांना जे गोरगरीब जनतेला या सरकारने छळ केलेला आहे आणि ते थांबलेलं
हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट व सबस्क्राईब करा.
या सरकारनं बी बियाणे ह्याच्यावर जे अठरा टक्के जी एस टी टाकलेलं आहे आणि शेतकऱ्याला फक्त नावाला खात्यामध्ये मोदीचा पैसा.
जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T V मध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही आपल्याला देगलूर शहरातून लाईव्ह बातमी दाखवत आहोत. आपण पाहू शकता आज सोन्याचा भाव आणि चांदीचा भाव देगलूर शहरामध्ये का चालत आहे ते N C N news टीव्हीवर आपण पाहत राहा. आता आपण पाहू शकता सोन्याचा भाव आजची तारखेमध्ये खरेदी एकोणसाठ हजार पाचशे रुपये आणि विक्री एकाहत्तर हजार पाचशे रुपये आणि चांदीचा भाव आठशे दहा रुपये तोळा आणि आठशे साठ रुपये हे विक खरेदी आणि विक्री हे दोन्ही रेट आपल्याला आज आम्ही देगलूर शहरातून आपल्याला या ठिकाणी येऊन दाखवून देत आहोत. आणि आज आमच्यासोबत त्या दुकान दुकानाचे ओनर आमच्यासोबत उपस्थित.
जरा कम हो गया बहुत, क्यों रेट ज़्यादा होने पे गरीब गरीब लोग नहीं ले सक रहे. कुछ लोग ऐसा है उसको लेना ही पड़ता, उन्हें ले रहे, बहुत जरा कम है.
अच्छा, कितने दिन से अ, ये रेट इतना बढ़ गया? सत्याहत्तर हजार पाँच सौ हुआ था, उसके बाद अभी थोड़ा कम हुआ क्या?
कम हुआ, थोड़ा कम हुआ।
हाँ,
अभी इकहत्तर हजार पाँच सौ हुआ। पहले सतहत्तर पाँच सौ में गया था आठ दस दिन पहले। अभी धीरे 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 उसको अभी इकहत्तर पाँच सौ आया।
आज उनतीस तारीख में सत्याहत्तर इकहत्तर हजार पाँच सौ हो गया और इसके पहले आठ दिन पहले ज्यादा रेट था।
पाँच सौ। हाँ हाँ, ज़्यादा था, छिहत्तर हजार पाँच सौ।
तो अभी बिक्री या खरीदी कुछ हो रहा है क्या लगन सरी?
बहुत बहुत ठंडा है, बहुत ठंडा है।
बहुत ठंडा है, यानी की ज्यादा पहले की तरह नहीं होता.
नहीं नहीं नहीं।
आपण पाहू शकता मनी मंगळसूत्र गटिण्यापाशी सुद्धा या ठिकाणी ग्राहक दिसून येत नाही. सोन्या आणि चांदीचं रेट वाढल्यामुळं, दागिन्याचं रेट वाढल्यामुळं या ठिकाणी सुद्धा गिराक दिसून येत नाही. आपण जाणून घ्या की कशा पद्धतीनं यांचं कार्य चालत आहे. आपल्यापाशी या ठिकाणी गठिण्याचं काम चालते, ह्या महिन्यामध्ये कसं चालू आहे?
नाही, या महिन्यामध्ये तर गिऱ्हाईक आहे आम्हाला. सोन्याचा भाव खूप वाढलेला आहे, बहात्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर वाढले सोनं. गोरगरिबांसाठी आहे ना, खूप त्रास व्हायला घ्या घ्यायचं.
आणि आपल्यापाशी जे गठिणारे येत होते ते कोणत्या महिन्यामध्ये आणि या महिन्यामध्ये फरक कसं दिसतो?
नाही, फरक खूप पडला आम्हाला, कारण का आम्ही नऊ दहा दहा वाजेपर्यंत काम करत होतो. आता सात वाजले की आम्ही बंद करून टाकायला दुकान.
आता हे दागिन्याचं सोन्याचं रेट वाढल्यामुळे ह्याच्यावर प्रभाव पडला.
हो, सोन्याचं रेट वाढल्यामुळेच असं प्रॉब्लेम यायले. तर गोरगरिबांना कसं आहे, घेणं होईना गेलं सोनं. तर सर्वात जास्त गॅरंटीचं घ्यायले, तेच लेवायले, त्याच्यावर घ्यायले.
मावशी, आपण सोन्याचं रेट आपल्याला परवडणार आहे का?
नाही हो.
जे सोन्याचं रेट आजचं आहे, दागिन्याचं रेट, त्याच्याबद्दल काय म्हणणार आहोत?
काय कमी करायचं म्हणणं आहे.
तर हे जे सोन्याचं रेट जे आकाशाला भिडलेलं आहे याचं रेट ते आपल्याला परवडणार नाही समजा गोरगरिबांना.
की मार्केटमध्ये सोन्याचा रेट वाढल्या म्हणून आज सोन्याचा भाव पंच्याहत्तर हजार क्रॉस केलेला आहे. त्यामुळे आहे की नाही मार्केटमध्ये कोणत्याही प्रकारचे गिऱ्हाईक सोनं वगैरे काही खरेदी करणार गेले कोणी.
नाही, आपण जे मंगळसूत्र गठिण्याचं काम करत आहोत, मणी मंगळसूत्र, हे जसं गेल्या महिन्यात कारोबार तुमचं होत होतं, ह्या महिन्यात होतंय का तुमचं?
हां हां. नाही नाही, आजपासून अं, कधीच आम्ही बघितलं नाही एवढ्या अं, एवढं कमी गिऱ्हाईक आहे ना. काय ते सोन्याचं रेट वाढल्यामुळे काय कोणतेही लोक काय सोनं खरेदी करणार गेले सोन्याचे रेट वाढल्यामुळे आणि कोणीही काही गाठीणार कोणी हे नाही करत.
आज आपण पाहू शकता आम्ही Degloor शहरामध्ये सराफा लाईन या ठिकाणी आलेलो आहोत. कशा पद्धतीनं सराफ्यामध्ये दागिने खरेदी करण्यासाठी गोरगरीब महिला आलेले आहेत आणि दागिन्याचा आपण पाहू शकता सोन्याचा रेट हा आकाशाला भिडलेला आहे, गगनाला भिडलेला असल्यामुळं कशा पद्धतीनं सराफा लाईनमध्ये ग्राहक येतात ते जाणून घेण्यासाठी. आपलं नाव?
संजय शिवसेना उपप्रमुख.
हा,
आज सामान्य जनता सोन्याच्या भाववाढीमुळे इतकी त्रस्त झालेली आहे. या शिंदे सरकारने जे आल्यापासून गेल्या दहा वर्षाखाली तीस हजार रुपये जवळपास सोन्याचा भाव होता. ह्या दहा वर्षाच्या काळात सत्तर पंच्याहत्तर हजार रुपयाचे सोन्याचं हे भाव झालेले आहे. आणि जे गोरगरीब जनता आहे, लग्न करणं मुश्किल झालेलं आहे. आणि ह्या गोष्टीला आता धनधान्य लोकांना जे गोरगरीब जनतेला या सरकारचं जे छळ केलेला आहे आणि ते थांबण्यात यावं.
बी बियाणे, खतं आणि महागाई कसं बघता
आणि ह्या सरकारनं बी बियाणे ह्याच्यावर जे अठरा टक्के जी एस टी टाकलेलं आहे आणि शेतकऱ्याला फक्त नावाला खात्यामध्ये मोदीचा पैसा म्हणून दोन हजार सहा हजार रुपये खात्यात टाकलेला आहे. पण ह्या ह्या माध्यमातून पुन्हा गॅस सिलेंडरचा आहे. आता आज बाजूच्या सरकारमध्ये गेलं, बाजूच्या स्टेटमध्ये गेलं तर पाचशे रुपयाला गॅस सिलेंडर द्यायला आणि इथं आपल्याकडे कसं ते हजार रुपये अकराशे रुपये आहे. आपलेच वर्षाचे कमीत कमी बारा हजार रुपये काढून घेऊ, त्याचे सहा हजार रुपये द्यायला आहेत, पण लोकांना समजत नाही. तर ह्या इलेक्शनमध्ये जनता जी आहे पेटून उठलेली आहे आणि यावेळेस महाविकास आघाडीची सत्ता येणार.
आपण पाहू शकता महागाई कशा पद्धतीने वाढल्यामुळे काही लोक संतप्त झालेले आहेत आणि आपण पाहू शकता आम्ही देगलूरच्या सराफा लाईनमध्ये आलेलो आहोत आणि आता आपण आजचा एकोणतीस तारीख एप्रिल महिन्यामध्ये फार मोठा हा उष्णतेची लाट सुद्धा आलेली आहे. आपण धूप बढ़ने की वजह से आपण पाहू शकता उष्णतेची लाट वाढल्यामुळे देगलूर शहरामध्ये थंड जे या ठिकाणी लिंबू सरबत असतील, कोल्ड्रिंक असतील, त्याच्यावर सुद्धा भर मोठ्या प्रमाणात पडलेली आहे. उष्णतेची लाट फार भयंकर देगलूर शहरामध्ये दिसून येतो. नांदेड जिल्ह्यामध्ये बेचाळीस पॉईंट पाच अशा पद्धतीचं डिग्रीचं टेम्परेचर देगलूर शहरामध्ये आणि सर्वात जास्त अति आवश्यक असल्यासच कामाच्या संदर्भामध्ये घराच्या बाहेर पडावे, लहान लेकरांच्या या ठिकाणी वयोवृद्धांना बाहेर पडण्यास मनाई.
लाटीमध्ये न फिरता काळजीपूर्वक.